स्वाभीमानी शेतकरी संघटना विधानभवनावर धडकली. कांद्याचे वीस टक्के निर्यात शुल्क हटवा. मुंबईच्या रस्त्यावर कांदा, तूर, कापूस फेकला. स्वाभीमानी शेतकरी संघटनेच्या राजू शेट्टी यांच्या मार्गदर्शनाखाली अहिल्यानगर, परभणी, नाशिक आदी भागातील शेतकऱ्यांनी कांद्यांवरील वीस टक्के निर्यात शुल्क हटविण्यासाठी विधानभवनावर अचानक धडक देऊन घोषणाबाजी केल्यानं पोलिसांनी विधानभवनाच्या प्रवेशद्वाराजवळ स्वाभीमानी शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांना अडकविल्याने विधानभवनाच्या रस्त्यावर कांदे, कापूस, तूर फेकून शासनाचा निषेध करीत कांदा, तूर, कापूस यांच्या दरात झालेली घसरण झाल्याने महाराष्ट्र यावर्षी कांद्याचे पीक मोठ्या प्रमाणात असून वीस टक्के निर्यात शुल्क हटविण्याची मागणी करण्यात आली आहे. स्वाभीमानी शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी विधानभवनाच्या प्रवेशद्वारासमोरील रस्त्यावर कांदे, तूर, कापूस फेकून निषेध केला. मुंबईच्या रस्त्यावर कांदा, तूर व कापूस फेकण्यात आले. यावेळी पोलिसांनी बळाचा वापर करून स्वाभिमानीच्या कार्यकर्त्यांना ताब्यात घेऊन पोलीस ठाण्यात नेण्यात आले. स्वाभिमानीच्या या आंदोलनात राजू शेट्टी, विदर्भ प्रमुख दामू इंगोले, अहिल्यानगरचे जिल्हाध्यक्ष रवींद्र मोरे, परभणीचे जिल्हाध्यक्ष किशोर ढगे, स्वाभिमानीचे युवा अध्यक्ष अमर कदम, नाशिकचे घारे पाटील, प्रकाश बालवडकर, राहुरीचे आनंद वणे, धनंजय लहारे, प्रमोद पवार, सतीश पवार, सचिन म्हस्के आदींसह सहभागी झालेले होते. एस आर बी न्यूजसाठी राजेंद्र उंडे, राहुरी.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी एस आर बी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.